ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अनंत आहे. महाराज कोणत्या भक्तावर कशी कृपा करतील हे सांगताच येत नाही. एक प्रसंग आहे अक्कलकोट मधला. स्वामी महाराज सकाळची वेळ होती आणि मंगळवेढ्याकडे आलेले होते. आणि मंगळवेढ्यामध्ये जिथं छत्रपती शिवाजी महाराजांची तालीम संघ होता, सकाळी सकाळी काही मुलं सकाळची वेळ होती म्हणून थंडी वाजत असताना शेकोटी करून बसलेले होते. आणि शेकोटी करत असताना स्वामी महाराज तेवढ्या वेळात तिथं आले. महाराज दहा फुटावर उभे होते. काही भक्त बोलले, स्वामी महाराज या आमच्याजवळ शेकू लागा. महाराज काहीच बोलले नाही. दहा फुटाच्या अंतरावर स्वामी महाराजांनी टाळी वाजवली आणि हात सोडला. महाराजांनी हात सोडल्यावर काय झालं, महाराजांचे हात काळे झाले पूर्ण. त्याच्यातले काही स्वामी भक्त तिथून उठले, स्वामींजवळ गेले, स्वामी तुमचे हात दाखवा. त्या स्वामींचे हात हे काळे पडलेले होते. त्याच्यात एकाने विचारलं, स्वामी आम्ही शेकोटीजवळ बसलेलो आहे, आमचे हात काळे नाही, तुमचे हात काळे काय? महाराज म्हणतात, तुला काय करायचंय ते आम्ही बघू. स्वामी सांगा ना, तुला काय करायचं ऐकून. त्यांनी परत स्वामींना आग्रह केला. त्यावेळेस स्वामी बोलू लागले, अरे आमच्या पंढरीनाथाची काकड आरती चाललेली होती आणि त्यावेळेस आमच्या पंढरीनाथाचा शेला जळत होता, तो आम्ही आमच्या हाताने विझवला. काय बोलता स्वामी? मनामध्ये शंका आली आणि मंगळवेढ्याहून पंधरा किलोमीटर अंतरावर पंढरपूर होतं. हे जे मुलं होते ते पंढरपूरला आले. पंढरपूरला आल्यावर जे बडवे होते, पंढरीनाथाची पांडुरंगाची सेवा करत होते, आरती करत होते, त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना विचारू लागले, सकाळी काय झालं आम्हाला सांगा, तुमचा पांडुरंगाचा आम्हाला शेला दाखवा. ते पुजारी म्हणून तुम्हाला काय करायचं? अहो आम्हाला काय करायचं, आमच्या स्वामींनी चमत्कार केलेला आहे, तो आम्हाला बघायचा आहे. काय बोलताय? हा आम्ही सकाळी काकड आरती करत होतो, काकड आरती करत असताना पांडुरंगाचा शेला जळाला आणि तो आपोआप हिजला. काय बोलताय? इकडं पांडुरंगाचा शेला हिजला आणि स्वामी समर्थांचे हात काळे झाले, तो स्वामींनी विझवला. सर्व पंढरपूरचे बडवे स्वामी महाराजांच्या दर्शनाला अक्कलकोटला आले. ही स्वामींची कृपा आहे, ही स्वामींची लीला आहे, ही स्वामींची लीला चालूच राहणार आहे. कारण की स्वामी महाराज लीला करतच होते आणि भक्त मंडळी बघतच होते. एक राधा नावाची स्वामींची भक्त होती.
तिला हा स्वामींचा चमत्कार समजला, मलाही स्वामींच्या दर्शनाला जायचं. ज्या स्वामींनी पंढरपूरच्या विठ्ठलाची काकड आरती चालू असताना शेला पेटलेला होता, तो विझवला आणि स्वामींचे हात काळे पडले, मला त्या स्वामीरायांचं दर्शन घ्यायचं. पण स्वामींचं दर्शन घेणं म्हणजे शक्य नाही. महाराजांची इच्छा झाल्याशिवाय स्वामींजवळ कोणीच येत नाही. आपणही कधी कधी स्वामींजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला अडचण येतात. कधी कधी आपण स्वामींजवळ असतो आणि त्यावेळेस आपल्याला अपशब्द ऐकल्या जातात आपल्या आयुष्यामध्ये, आणि ते अपशब्द ऐकल्यावर आपल्याला त्याचा राग येतो. त्यावेळेस आपण मनामध्ये एक विचार केला पाहिजे की स्वामींच्या दरबारात ज्या वेळेस आपल्याला हा शब्द ऐकायला मिळतात, समजून समजून घ्यायचं स्वामींची कृपा आहे, येणारं संकट आपल्यावर टळतंय, ही स्वामींची कृपा असती. तशी राधा नावाच्या त्या बाईला झालेली होती, तिला स्वामींची सेवा करायची होती, पण संकट अनेक येत होते, काय करावं सुचतच नव्हतं. तिच्या मैत्रिणीला बोलत होती, मला स्वामींच्या दर्शनाला जायचंय, माझं बाळ आहे, त्याला एक दिवस स्वामींच्या दर्शनाला घेऊन जाईल, स्वामींच्या चरणांवर ठेवेल, स्वामींचा आशीर्वाद घेईल. त्या तिची मैत्रीण सांगू लागली, अगं स्वामींचं दर्शन घेणं ही साधी सुधी गोष्ट नाही ग. मी एक काम करते, मी रोज सकाळी लोणी काढते, मग स्वामींना नैवेद्य तरी घेऊन जाते, त्या अक्कलकोटला जाते, स्वामींच्या मुखामध्ये माझ्या हातून स्वामींच्या मुखामध्ये मी लोणी भरवते. हो चालेल, दोघींनी ठरवलं. आणि त्यावेळेस स्वामी महाराज अक्कलकोटला राजवाड्यामध्ये आलेले होते. महाराज राजवाड्यामध्ये असताना स्वामींना भेटणं शक्य नव्हतं. इकडं राधाने मनापासून संकल्प केलेला होता, मी स्वामींना लोणी घेऊन जाणार आहे आणि माझ्या हातून स्वामींच्या मुखामध्ये भरवणार आहे. तिने मनामध्ये संकल्पना केली, सकाळी उठली, स्वामींसाठी लोणी तयार केलं आणि ते लोणी घेऊन आता अक्कलकोटला जाईल. पण तेवढ्यात तिला समजलं स्वामी महाराज राजवाड्यामध्ये, आपण स्वामींना लोणी द्यायचं कसं. स्वामींची प्रार्थना केली, सकाळची वेळ होती आणि अशा वेळेस हा अक्कलकोटचा ब्रह्मांड नायक याला राधाची श्रद्धा समजली आणि मंगळवेढ्याजवळ तो प्रगट झाला आणि राधाला दर्शन दिलं. तिने आपल्या हातातलं लोणी घेतलं आणि स्वामींच्या मुखामध्ये भरवलं. थोड्याच वेळामध्ये स्वामी महाराज अदृश्य झाले. राधा बघू लागली, स्वप्न तर नाही ना, का स्वामी कुठे, का हा झालेला प्रकार काय? मला स्वामी दिसले, मी लोणी भरवलं, एक घास कमी झाला. इकडे स्वामी महाराज राजवाड्यात बसलेले होते आणि त्याच वेळेस स्वामींच्या ओठाला लोणी लागलेलं होतं. त्यावेळेस स्वामी सुत तिथं बसलेले होते. स्वामी सुतांना आज्ञा झाली होती स्वामींच्या दर्शनाची. त्या स्वामी सुत स्वामींपुढे अभंग म्हणत होते. स्वामींच्या मुखाला लोणी बघून स्वामी सुत विचारू लागले, स्वामी ही कोणती लीला? त्या स्वामी महाराज राधाबद्दल कौतुक सांगत होते, माझ्या राधाला मला लोणी द्यायचं होतं, ते लोणी घेण्यासाठी आम्ही मंगळवेढ्याकडे गेलो होतो.
दिवसामागून दिवस चाललेले होते, एक एक क्षण येत होता. इकडे बाळप्पा महाराजांची तब्येत खराब झालेली होती, त्यांच्या पोटामधून रक्तस्राव वाहू होता, वाहत चाललेला होता. स्वामींना कसं सांगावं की माझ्या बेंबीमधून रक्त येतंय, ते थांबवत नाही. स्वामींचं नाव घेत होते, स्वामींचं नामस्मरण चाललेलं होतं. स्वामी खूप त्रास होतोय आता, हा रक्तस्राव थांबला पाहिजे स्वामी महाराज. आणि त्या दिवशी रात्री बाळप्पा महाराज झोपलेले होते आणि स्वप्नामध्ये स्वामी महाराजांनी दृष्टांत दिला आणि बाळप्पा महाराजांच्या पोटावरून हात फिरवला. सकाळच्या वेळेस बाळप्पा महाराज यांच्या बेंबीमधून एक पुडी बाहेर पडली आणि त्या पुडीमध्ये एक विष होतं. बाळप्पा महाराजांनी चौकशी केली, त्यांना समजलं हे विष तीन ते चार वर्षापासून आपल्या पोटामध्ये होतं, पण स्वामींच्या कृपेने आपल्याला काहीच झालं नाही. कारण की बाळप्पा महाराज हे व्यवहार करत होते, एक धंदा करत होते. व्यापार करत असताना काही लोकांनी कालवणामध्ये त्यांना विष टाकून दिलं होतं आणि ते बाळप्पा महाराजांना पाजलेलं होतं. पण स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने त्या विषाची पुडी होऊन बेंबीमध्ये अडकली होती आणि आज रक्तस्रावाच्या रूपाने ती बाहेर पडली. ही स्वामींची कृपा बाळप्पा महाराजांवर झालेली होती. आणि इकडे स्वामी महाराज बसलेले होते. बसलेले असताना महाराजांची सेवा करत असताना एक चंदनाचा खडा असायचा आणि तो चोळप्पा महाराजांकडे असायचा. चोळप्पा महाराज रोज स्वामींचं स्नान झाल्यावर ते चंदन स्वामींच्या कपाळी लावत असे आणि तो चंदनाचा जो खडा असायचा आपल्या कमरेला बांधून ठेवत असे. प्रत्येकाला सेवा वाटलेली होती त्या ठिकाणी. महाराज केव्हा काय परीक्षा पाहतील हे सांगता येत नव्हतं. एक अक्कलकोटमध्ये कठीण प्रसंग घडणार होता हे स्वामींना सर्व ठाऊक होतं आणि स्वामी महाराज काय करतील हेही सांगता येत नव्हतं. महाराज कधी कधी शौचास बसलेले असताना बाळप्पा महाराजांना आवाज देत असे, अरे बाळ्या पुढे माझ्याजवळ आहे. हा महाराजांना आवाज ऐकला बाळप्पा महाराज तडकन स्वामींजवळ येत असे, कारण परीक्षा असायची. गणपतरावांचं काम आणायचं असायचं भांडे गोळा करणं आणि नरसोबाचं काम असायचं स्वामींसाठी स्वयंपाक करणं आणि सुंदरबाईचं काम असायचं स्वामींच्या मुखामध्ये घास भरवणं आणि बाळप्पा महाराजाचं काम असायचं ह्या का सवी स्वयंपाकाची जी तयारी करायची त्यासाठी पाणी लागायचं, ते पाणी आणायचं काम बाळप्पा महाराजांकडे असायचं. पण बाळप्पा महाराजांना लाज वाटत असे पाणी आणायची. त्यावेळेस स्वामी महाराजांनी सुंदर असं त्यांना उदाहरण दिलं होतं. त्यावेळेस त्यांच्या मनातली लाज निघून गेलेली होती.
सगळेजण बसलेले होते. स्वामी महाराजांना ओढ लागली होती, मला अक्कलकोट गेलं पाहिजे, माझी राधा येणार आहे, माझ्या राधेसाठी मला अक्कलकोट गेलं पाहिजे, आपण इथून निघावं. महाराज काय झालं, आपण इथं बसलेलो आहोत, तुम्हीच घेऊन आलात. अरे बाळा गेलं पाहिजे, मी अक्कलकोटला नाही गेलो अनर्थ होईल, माझी राधा येणार आहे, माझं दर्शन करणार आहे. महाराज त्यांच्याच आवाजात बोलत होते, कोणाला काहीच समजत नव्हतं काय होणार आहे. महाराज पावलं टाकत टाकत अक्कलकोटच्या दिशेने निघाले आणि वटवृक्षाच्या छायेमध्ये, वटवृक्षाच्या छायेखाली येऊन स्वामी महाराज बसले. दोन्ही हात त्या औदुंबराच्या त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये खाली टेकवले, मान खाली टाकली. महाराज बसलेले होते. आणि इकडे राधा, तिचं जे बाळ होतं त्याची तब्येत खराब झालेली होती, तब्येत वाढू लागली, वैद्यांना दाखवलं, फरक पडत नव्हता. आता जे लहान बाळ आहे ते असे फटके देत चाललेलं होतं, ते झटके देत असताना राधा रडू लागली, माझ्या बाळाचं काय होणार. तो डोळे फिरू लागलेला होता. त्या मैत्रिणीला सांगितलं, आपण अक्कलकोटला गेलं पाहिजे, स्वामींजवळ गेलं पाहिजे. बाळाची तब्येत खराब झाली, राधेचा जीव लागत नव्हता, मन लागत नव्हतं आणि मनामध्ये प्रार्थना करत होती, मला माझ्या स्वामी राया माझ्या बाळाला वाचव, माझ्या बाळाला वाचव. बाळाला मिठीशी धरलं आणि अक्कलकोटच्या दिशेने निघाले. महाराज कोणाशीच काही बोलत नव्हते. आणि राधा येणार, राधा येणार, स्वामी महाराज एवढे शब्द बोलत होते. आणि काही वेळामध्ये ती राधा रडत रडत बाळाला घेऊन स्वामींसमोर आली. महाराज माझ्या बाळाला काय झालं बघा ना स्वामी. राधाने बाळ आणलं आणि स्वामींच्या चरणांजवळ ठेवलं आणि तेव्हा बाळाच्या तोंडावरचा पदर खाली पडला, तेव्हा ते बाळ मृत्युमुखी पडलेलं होतं. राधा दचकली, स्वामी हा अनर्थ झाला स्वामी, तुमच्या चरणी आली स्वामी, माझं बाळ गेलं स्वामी, काय करता स्वामी, माझ्या बाळाला तुम्ही घेतलं स्वामी, माझ्या बाळाचा बळी घेतला स्वामी. अपशब्द बोलू लागली राधा, स्वामी माझं बाळ, स्वामी तुम्ही बोललात होता माझ्या हातचं लोणी खाता स्वामी, आज माझं बाळ घेऊन गेला स्वामी, माझं बाळ घेऊन गेला. आणि तिथं राधा आकांत मांडू लागली, रडू लागली. स्वामींचे चरण घट्ट पकडले, स्वामी माझ्या बाळाला वाचवा ना स्वामी, वाचवा ना. स्वामी एक शब्द बोलत नव्हते. स्वामी राधाकडे पाहत होते. राधा गेलं तुझं बाळ जा, तुम्ही जा, तुम्ही जा, सर्वांनी जा, कोणी जाऊ नका इथं. असं स्वामी महाराज बोलत होते. महाराज असं नका ना बोलू स्वामी, माझ्या बाळाकडं पहा ना स्वामी, माझ्या बाळाकडं पहा ना स्वामी. राधाने आकांत मांडलेला होता. ती आई बाळासाठी रडत होती. स्वामी माझ्या बाळाला वाचवा ना स्वामी, वाचवा ना. राधा तू निघ, निघ राधा, येऊ नको. महाराज आपल्या शब्दामध्ये बोलत होते. राधा व्याकुळतेने स्वामींकडे बघत होती, हात जोडत होती, महाराज माझं बाळ द्या, माझं बाळ द्या. महाराजांनी रागाच्या भरामध्ये बाळ उचललं. एक घोडा होता, त्या घोड्याजवळ गेले स्वामी महाराज. ए घोडा, एक काम कर, या राधाचं बाळ तू खाऊन टाक, घे बाळ खा, बाळ खा. महाराज त्या घोड्याजवळ घेऊन गेले आणि त्या घोड्याच्या तोंडाजवळ ते बाळ लावताय स्वामी महाराज. राधा स्वामी कसे करताय बघ ना तुझ्या बाळाला. स्वामी नका हो, माझ्या बाळाला असं नका ना करू स्वामी. राधा घोडा खाऊन टाका तुझं बाळ, तू काळजी करू नको, आता त्या घोड्याला देऊन टाकू आपण बाळ तुझं. नका ना स्वामी, माझं बाळ आहे ना स्वामी, एकच बाळ आहे स्वामी, त्याला बापाचं छायाछत्र सुद्धा नाही स्वामी, माझ्याकडे तेवढंच एक आधार आहे स्वामी. एक काम कर, मी घोड्याला नेऊन टाकतो. आणि महाराज जोर जोरात हसू लागले, खदा खदा हसू लागले आणि मध्येच चिडू लागले. महाराजांनी त्या बाळाला घेतलं, घोड्याजवळून घेतलं, दोन्ही हाताने उलट केलं बाळाला आणि घराघर फिरू लागले. त्या बाळाला घराघर फिरत असताना राधा घाबरली, स्वामी माझ्या बाळाला असं करू नका. हे मातृत्व असं असतं. तिला माहिती आहे राधाला आपलं बाळ मरून पडलेलं आहे, पण आईची ममता अशी असते, त्या मुलाप्रती असते, तिचा जीव अडकलेला असतो, तिचा काळजाचा तुकडा असतो त्या ठिकाणी. कारण की महाराज बाळाला फिरवत आहे, तो ब्रह्मांड नायक फिरवतोय, एक विश्वास आहे की आपल्या बाळाला काही होणार नाही, पण व्याकुळता बाळाची आहे. महाराज फिरवताय, काळजी लागलेली आहे. स्वामी माझ्या बाळाला असं नका ना करू, दादा मध्ये येऊ नकोस, बाजूला. आणि महाराज जोर जोरात बाळाला फिरवताय आणि तिथं स्वयंपाक करण्यासाठी खड्डा खणलेला होता. महाराजांनी जोरात त्या बाळाला त्या खड्ड्यामध्ये फेकून दिलं. महाराज नका असं करू स्वामी. राधा जोर जोरात बोलू लागली आणि ते बाळ त्या खड्ड्यामध्ये जोरात पडलं आणि तिथं ते जोर जोरात रडू लागलं. रडल्यावर बाळा राधा पळत गेली, स्वामी माझं बाळ जिवंत झालं. आणि त्या बाळाला मिठी मारली, आपल्या छातीशी लावलं आणि राधा जोर जोरात रडू लागली, बाळाच्या पप्प्या घेऊ लागली, मुके घेऊ लागली. किती प्रेम करावं बाळावर तिला समजत नव्हतं आणि बाळ जोर जोरात रडू लागलं. पळत पळत स्वामींजवळ आली, स्वामींच्या चरणांशी बाळ ठेवलं. महाराज काय लीला ही तुमची हो. दादा आम्हाला बाप मानतेस ना, आम्ही तुझ्या बाळाला कसं काय होऊ देणार? अगं आम्हालाही काळजी होते म्हणून आम्ही तुझ्याकडे आलो. काय बोलतात स्वामी? तुझ्या बाळका महाराज जवळ येतात. जो राधा.
स्वामी महाराज आणि आम्ही बाहेर गेलेलो होतो. महाराजांना तुझी काळजी होती. स्वामी वारंवार बोलत होते, माझी राधा येणार आहे, माझी राधा येणार आहे, आणि तुझ्यासाठी ती इथं आलेली. वटवृक्षाच्या छायेमध्ये हे तुझ्या बाळासाठी आलेले, स्वामी तुझ्यासाठी आलेले, राधा तुझ्यासाठी आलेले. स्वामी एवढी लेकीची काळजी करतात? हो राधा, आम्ही तुझ्या काळजीपोटी इथं आलेलो आहोत. तुझ्या बाळाला काही होणार नाही, आम्ही आहोत, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, काळजी करू नकोस. राधा रडते, स्वामीचे चरण घट्ट पकडते, आपल्या डोळ्यातून अश्रू पडत आहे, स्वामींच्या चरणांवर एक एक अश्रू पडतोय आणि त्या अश्रूंनी स्वामींच्या चरणांचा अभिषेक करते ही राधा. स्वामी महाराज तिच्या डोक्यावरून हात फिरवत आहे आणि एकच आशीर्वाद देत आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी भक्ती. आपला जर विश्वास दृढ असला ना.